अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
काका, एक नवीन सुरुवात मतलब तुम्ही इथे केलेली आहे. आभारमध्ये ते सांगितले की पूर्ण भारतमध्ये असं कधीही घडलेलं नाही आणि कधी असं कोणी केलेलं नाही, आज तुम्ही केले. आणि त्या अगोदर जे दुसरा जे कार्यक्रम इथे झाला ते राष्ट्रीय एकात्मक जे कार्यक्रम, त्याच्यामध्ये सर्व जाती, सर्व धर्म आणि सर्व, हा आपल्या लक्षात कसं काय असा कार्यक्रम?
हा साधा सोपा विषय, ज्या सोन्यासारख्या लेखणीने दशकांचा आक्रोश थांबवला आणि ज्या लेखणीने करोडो कोट्यावधींच्या लेकरांच्या जीवनातला पिढांचा आणि पारतंत्र्याचा अंत केला, सगळं जीवन त्यांच्या लेखणीने कोट्यावधींचं जीवन हे सोन्यासारखं जीवन झालं. म्हणून त्या सोन्यासारख्या लेखणीला सोन्याने सन्मान करावा ही माझ्या मनामध्ये संकल्पना आली आणि तो आज प्रत्यक्ष कृतीतनं केला, याचा मला अभिमान आहे. आणि या सोन्यासारख्या देव माणसाच्या सोन्यासारख्या लेखणीचा सन्मान सोनं अर्पण करून या ठिकाणी मालेगावमध्ये त्याची सुरुवात झाली, ही आम्हा मालेगावकरांसाठी आणि बाराबुलकरांसाठी मोठी अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे. हा सोन्यासारखा विचार त्यांनी एवढं मोठं विचार करून 300 वर्षाच्या पूर्वीचं पुढचं संविधान इतकं सुरक्षित लिहिलेलं आहे की कोणावर अन्याय होणार नाही, काही नाही. तर त्या प्रेरणेतनं एक छोटासा विचार माझ्यामध्ये मनामध्ये येणं ही काही मोठी विशेष बाब नाही. हा हृदयपूर्ण सन्मान या ठिकाणी केलेला आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्याची सुरुवात संपूर्ण देशामध्ये मालेगावमध्ये झाली, याचाही मला अभिमान आहे. लोक मंदिरांमध्ये सोन्याचं अर्पण करतात, कर्जमुक्ती व्हावी, श्रीमंती व्हावी, प्रगती व्हावी, पण ऑलरेडी या सोन्यासारख्या लेखणीने अनेकांची कर्जमुक्ती, अनेकांचा जीवनाचा उत्कर्ष केलेला आहे आणि सोन्यासारखं आयुष्य जीवनमान दिलेलं आहे. त्याचा सोन्यासारखा सन्मान करण्याचा विचार येणं हे स्वाभाविक आहे.
आजचा आपला जे कार्यक्रम होता कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता, एक सामाजिक कार्यक्रम, पण हा कार्यक्रमात आपल्याला काय अडचण आली का?
काही अडचण आली नाही आणि मी कुठलीही अडचण अशी आली नाही, त्या अडचणीचा विषय इथे घेण्याचं कारण नाही. उलट सगळ्या आंबेडकरी माय बापांनी अतिशय 1.5 दिवसाच्या नियोजनामध्ये हजारोंच्या संख्येने या ठिकाणी हजेरी लावली आणि अनेक कार्यक्रम झालेले आहेत, पण अशी शिस्त तुम्हाला कुठेच पाहायला मिळाली नसेल. कार्यक्रम संपला तरी मंडळी बसून होती आणि एक जादुई नगरीमध्ये जेव्हा रमाईचं आणि भीमाचं आगमन झालं, सगळ्यांच्या अंगावर काटे आणि डोळ्यात अश्रू होते. याच्यासारखा सुवर्ण सोहळा मला वाटतं भारतात कुठे होणार पण नाही आणि झाला पण नाही. ही खरी मानववंदना दसऱ्याच्या पूर्वार्धेला या ठिकाणी सोनं उधळलेल्या गेलेली आहे आणि खरा दसरा आज मालेगावमध्ये दसऱ्याच्या पूर्वसंध्येला साजरा झालेला आहे. या दसऱ्याच्या निमित्ताने जे सोनं वाटतात तसं हा सोन्यासारखा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
लास्टचा जे कार्यक्रम झाला, लास्टचा आपल्या स्वतःला डोळ्याला पाणी आले.
हा, ज्या वेळेला रमाई त्या ठिकाणी बाबासाहेबांना त्याच्या व्यथा मांडत होती, जेवणासाठी काकुळीत करत होती, एवढ्या वर्षाचा विराह होता, त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने सादर केला. तर माझ्या एकट्याच्या नाही, समोर बसलेल्या हजारो मायबापांच्या, मायलेकींच्या आणि मंचावर बाजूला असलेल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं.
काका, ह्या अभूतपूर्व कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला प्रशासनाकडून काही सूचना या ठिकाणी प्राप्त झाल्या होत्या, नक्की या संदर्भात?
मी प्रशासनाचे आभार मानेल. आदरणीय डीएसपी साहेब, आदरणीय PI साहेब, आदरणीय त्या पोलीस अधिकारी त्यांचे गडकरी मॅडम, या सगळ्यांचे आभार मानेल.
गडकरी मॅडम.
त्यांनी अतिशय भरभरून सहकार्य केलं. त्यांच्याकडनं विनंती करून दोन गाणे फक्त ऐकून घेतली, कुठल्याही शिस्तचा भंग केला नाही, कायद्याचा भंग केला नाही आणि त्यांनी कुठल्या प्रकारचे अधिकाराची अंमलबजावणी केली नाही. त्यांच्या सहयोगाचाच आम्ही त्यांचा स्टेजवर त्या पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान केला. कुणीही काही विषय नाही, अतिशय आनंदाने कार्यक्रम पार पाडला. मी पोलीस डिपार्टमेंटचे, सगळ्या स्वयंसेवकांचे, तमाम आंबेडकरी मायबापांचे, तमाम सगळ्या जाती धर्माच्या आलेल्या लोकांचे मी बारा बलुतेदारच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि सगळ्या मीडिया चॅनलला, सगळ्या वार्ताहरांना यांचाही मोठा सहयोग लाभला, त्यांचेही आभार मानतो. आणि येणाऱ्या दसऱ्याच्या सगळ्यांना ॲडव्हान्स शुभेच्छा देतो. मालेगावमध्ये असाच राष्ट्रीय एकात्मतेचा, समतेचा, एकतेचा विषय मार्गी लागत राहो आणि एकता समता कायम नांदत राहो अशी बाबासाहेबांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी आणि जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या सोन्यासारख्या दसऱ्याच्या सोन्यासारख्या शुभेच्छा देतो.
निवडणूकचा पिरियड आहे, एवढा मोठा कार्यक्रम होता, तुम्ही हा स्टेजवर काहीतरी राजकारण पण करू शकतात, विरोधकांना टीका टिप्पणी पण करू शकतात, पण आज आपल्या भाषणामध्ये आपण काय टीका टिप्पणी पण केली नाही.
नाही, काही कारण नाही. हा एक निस्वार्थी राजकारण विरहित एका महामानवाला ही वंदना होती आणि त्या वंदनेच्या ठिकाणी आपण खालच्या पातळीवर जायचं किंवा राजकारण करायचं हे काही योग्य नाही. त्याच्यामुळे हा तो मंच नव्हता आणि तिथे बोलणं काही उचित नाही. ज्या वेळेला राजकीय मंच येईल त्यावेळेला राजकीय समाचार घेतले जातात.